प्रेमाचा सहवास जितका चांगला असतो तसाच प्रेमाचा विरह देखील तितकाच वाईट ठरतो. प्रेमाच्या हव्यासात तू माझीच, माझी नाही तर कुणाचीच नाही अशी विकृत भावना निर्माण झाल्यास पुढे जिच्यावर जीवापाड प्रेम केले त्याच व्यक्तीला संपवण्याची नराधमी कृती घडते. हेच साताऱ्यातील शिवतर येथे घडले. पतीला सोडून प्रियकराबरोबर संसार थाटायला नकार दिल्याने नराधम प्रियकराने कटरने गळा चिरून प्रेयसीचा खून केला. अतिरेकी प्रेमाने शिवतरमध्ये रक्ताचा थर वाहिला. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय satara news. Shivtar गावात राहणाऱ्या पूजाने आठ वर्षापूर्वी गावाशेजारीच राहत असलेल्या प्रथमेश जाधव या युवकाशी प्रेम विवाह केला. सुरुवातीला दोघांच्या घरच्यांनी त्यांच्या लग्नाला नकार दिला. मात्र काही दिवसातच पूजा आणि प्रथमेशच्या प्रेमाला अंकुर फुटले. त्यांना एक गोंडस बाळ झाल्यानंतर दोन्ही कुटुंबाचा विरोध मावळला. दोन्ही कुटुंबांनी पूजा आणि प्रथमेशच्या संसाराला स्वीकारल्यानंतर कुटुंबात आनंदाचे क्षण अनुभवायला मिळत होते. प्रथमेश जाधव हा शेतीसह दुधाचा व्यवसाय करत होता. पूजा आणि प्रथमेशचा संसार आनंदात सुरू होता. दरम्यान मुलगा मोठा होऊ लागला. त्याला अंगणवाडी शाळेत ने-आण करण्यासाठी पूजा जाधव या वस्तीपासून गावातच पायीच चालत जात असत. दररोजचा हा प्रवास ठरलेला होता. याच दरम्यान त्याच गावातील आणि पूजाच्या माहेरकडील भावकीतीलच असलेला अक्षय रामचंद्र साबळे याची नजरानजर होऊ लागली. सादाला प्रतिसाद मिळू लागताच यौवनातील दोघेही जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागले. हळूहळू दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडाले. गाव मोठे असले तरी गावगाड्यात उलटसुलट चर्चा होऊ लागल्या. लग्नानंतर आता पूजा ही अक्षयच्या प्रेमात बुडालेलीच होती. नराधम अक्षयच्या एकत्रित कुटुंबातही हा विषय समोर आला. त्यावेळी त्यांच्या भावाने याबाबत हे चुकीचे चालले आहे, याला आवर घाल अशी अक्षयची कान उघडणी देखील केली. एकत्रित कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी दोन डंपर आणि एक जेसीबी घेतले होते. या व्यवसायाकडे लक्ष दे असे कुटुंबियांनी सुनावले. नराधम अक्षय ही जेसीबी स्वतः चालवत कुटुंबाचं अर्थकारण चाक मजबूत करू लागला. पण पूजा बरोबरचा विरह त्याला सहन होत नसे. त्यामुळे काही दिवसानंतर पूजा बरोबर गुटरगुम सुरूच राहिले. आता तर काय संपूर्ण गावाला माहीत झालेलंच आहे. समाजाच्या चर्चाकडे त्यांनी कायमचं दुर्लक्ष करण्याचं ठरवलं. प्रेमात बुडालेल्या या नराधमाने नेहमीप्रमाणे प्रेयसी पूजा ही घरी एकटीच असणार याबाबत मोबाईलवरून जाणून घेत भर दुपारीच घरात प्रवेश केला. पुन्हा दोघेही प्रेमसागरात बुडाले. आता घरातून जाण्यापूर्वी पतीला घटस्फोट दे, आपण लग्न करूया, संसार थाटूया अशी विनवणी करू लागला. पण विवाहितेने मी पतीला आणि माझ्या मुलाला सोडून येऊ शकणार नाही, जे आजपर्यंत प्रेम सुरू आहे ते कायम ठेवूया असे काकुळतीला येऊन सांगितले.
त्यातूनच पुढे तू तू मेमे सुरू झाली. राग आवरता न आल्याने खिशातील जेसीबीच्या वायर कट करणाऱ्या कटरने तिला काही कळायच्या आतच सरकन तिच्या गळा चिरला. यातच तिचा तडफडून मृत्यू झाला. अनैतिक संबंधाच्या क्रूरतेने दोघांच्याही आयुष्याचा मात्र शेवट झाला. प्रेमात अखंड बुडणारी पूजा हव्यासामुळे सोमवारी रक्ताच्या थारोळ्यात पडली. तिचा जीवही यामध्ये गेला. पूजा रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर तिचा मृत्यू झालाय हे समजताच या खुनाच्या गुन्ह्यात सापडू नये यासाठी नराधम अक्षयने तेथून पळ काढला. मिळेल त्या वाहनाने त्याने पुण्यातील स्वारगेट बसस्थानक गाठले. त्याने फोन स्विच ऑफ करून पुण्याच्या दिशेने पळ काढला. खुनाची माहिती सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांना मिळाली. त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत तपासाची चक्रे फिरवली. तांत्रिक माहितीत अक्षय साबळेवर खुनाचा संशय बळावला. अक्षयनेच खून केल्याची खात्रीशीर माहिती पथकाला मिळाल्यानंतर त्या आधारे त्याचा शोध घेण्यासाठी या नराधम अक्षयच्या भावाला बरोबर घेतले. मोबाईलचे लोकेशन सुरुवातीचे नीरा येथे मिळाले. तिथपर्यंत प्रवास झाल्यानंतर अक्षयनेच खून केल्याची खात्री पटली. तशी माहिती बाकीच्या पथकाने पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांना दिली. अक्षयनेच पूजाचा खून केल्याचे कळताच अक्षयचा भाऊही संतप्त झाला. मला त्याचं तोंडही बघायचं नाही म्हणून तो घरी परतला. पुढे तपास पथकाला नराधम अक्षय साडेबारा वाजता स्वारगेट येथे आढळून आला, अशी माहिती पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी दिली. पूजा जाधव हिची सासू आनंदीबाई, सासरे निवृत्ती जाधव हे नेहमीप्रमाणे शेतात काम करत होते, तर पती प्रथमेश हा सातारा येथे कामावर गेला होता. पूजाच्या हत्येनंतर सारेच विवश झाले. या सर्व घटनेनंतर दुसऱ्या इयत्तेत शिकणारा मुलगा यशच्या मातृप्रेमाचं छत्र मात्र कायमच हरवलं गेलं. लग्नानंतर ही परपुरुषासोबत संबंध ठेवणाऱ्या पूजाने जीव गमावला, तर लग्न झाले हे माहीत असूनही तिच्याशी लग्न करण्याचा हट्ट धरणाऱ्या अक्षयने एक हकनाक जीव घेतला. सध्या अक्षय साबळे हा पोलीस कस्टडीत असून या घटनेने शिवतरसह आजूबाजूचा परिसर अजूनही सुन्न आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.